नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 92. मयंकने दुबईला जाण्याचा निर्णय घेतला होता. माहिराचं लग्न झाल्यानंतर तो पूर्णपणे तुटला होता, म्हणून इंडियामध्ये थांबून उपयोग नव्हता. त्याची एक चूक त्याला महागात पडली होती, नाहीतर आज माहिरा त्याची असती. सिग्नल लागला म्हणून त्याने गाडी थांबवली. त्याची नजर सहज बाजूला गेली तर टॅक्सीमध्ये आरोही बसलेली होती. आधी त्याला वाटलं की आपला भास झाला आहे म्हणून त्याने इग्नोर केलं. त्याने पुन्हा एकदा त्या दिशेला नजर फिरवली. ती खरंच आरोही होती. आरोही मुंबईमध्ये आहे? कसे पॉसिबल आहे? मयंकचा विश्वास बसत नव्हता. त्याने टॅक्सीचा पाठलाग करायला सुरुवात केली. सिद्धार्थ हॉस्पिटलमध्ये बसला होता. याच ठिकाणी ध्रुवचा जन्म झाला होता. त्याचं बर्थ सर्टिफिकेट घेण्यासाठी तो आला होता. हे काम रिस्की होतं. कोणाला संशय यायला नको म्हणून त्याने हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या वॉर्ड बॉयला पैसे देऊन हे काम करायला सांगितलं होतं. असेही आजकाल पैशासाठी कोणी काहीही करायला तयार असतं. तो माणूस घाईमध्ये सिद्धार्थजवळ आला. हे घ्या पेपर्स. राजपूत हे दिल्लीमधील प्रशस्त व्यक्तिमत्व आहे. हे काम मी केलं आहे याची कोणालाही भनक लागता कामा नये, नाहीतर माझा जॉब जाईल. तो माणूस घाबरलेला होता. Don't worry, तुमची खूप मदत झाली. Thanks once again. सिद्धार्थने त्याचे आभार मानले. त्याची आज रात्रीची फ्लाईट होती. त्याने सहज बर्थ सर्टिफिकेट पाहिले आणि त्याला जबरदस्त धक्का बसला. आरोही आर्यन राजपूत. बाळाच्या आईचं नाव आरोही होतं. याचा अर्थ ही आरोही तर नसेल ना? त्याला लवकरात लवकर मुंबईला जायचं होतं. तिथेच त्याच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार होती. आरोही घाईमध्ये घरी आली आणि नेमका आज आर्यन लवकर आला होता. कुठे होता तुम्ही आणि तुमचा मोबाईल का बंद आहे? आर्यनने विचारलं. ध्रुव रडत होता का? आरोहीने विचारलं. ध्रुव आणि काव्य गार्डनमध्ये गेले आहेत. तुम्हाला जायचं होतं तर आम्हाला सांगायचं होतं, आम्ही लवकर घरी आलो असतो, आर्यन म्हणाला. सॉरी, मी ट्रॅफिकमध्ये फसले होते. मी चेंज करून आले. आरोही आतमध्ये जाण्यासाठी निघाली.
तुमचा चेहरा का सुजलेला आहे? आर्यनने विचारलं. विश्वजितने मारल्यामुळे तिचा चेहरा सुजला होता. फेस क्रीमचे साईड इफेक्ट झाले आहे, त्यासाठी मी डॉक्टरांकडे गेले होते. मी आले हा. आरोही पटकन आतमध्ये निघून गेली. तिचं वागणं आर्यनला खटकत होतं. मुंबईमध्ये आल्यापासून ती विचित्र बिहेव करत होती. रीटा जे बोलते ते करून दाखवते हे अमृताला माहीत होतं, म्हणून त्रिशाचं या ठिकाणी राहणं धोक्याचं होतं. विश्वजित आपल्या दुश्मनांना कधीच माफ करत नाही आणि त्रिशाने जे केलं होतं ते माफीलायक नव्हतं. तिने जान्हवीची लाईफ उद्ध्वस्त केली होती. तुम्ही बोलावलं मॉम? त्रिशा आत आली. तू मयंकसोबत दुबईला जाणार आहे आणि यामध्ये बदल होणार नाही, अमृताने आपला फैसला सुनावला. स्टॉप it Mom, मला अग्निहोत्री यांचं नाव पण ऐकायचं नाही. तुम्हाला जायचं असेल तर जा, मी कुठेही येणार नाही, त्रिशा म्हणाली. तू जान्हवीसोबत जे केलं ते रीटाला माहीत आहे. तिने मला धमकी दिली आहे. आधीच तुझ्या लाईफमध्ये बरेच प्रॉब्लेम आहे. प्लीज बेटा, तू या सर्वांपासून दूर जा आणि नवीन सुरुवात कर, अमृता तिला समजावत होती. मी विश्वजितला घाबरत नाही. काय करेल तो? माझा जीव घेईल ना? I don't care. आता मी लहान राहिलेली नाही. मिस्टर दक्ष आणि तुमच्यामध्ये जे काही सुरू आहे ते दिसतं मला. तुम्ही डॅडींना चीट करत आहात, ज्यासाठी मी कधीच तुम्हाला माफ करणार नाही. त्रिशा दोघांवर संशय घेत होती. तू समजते तसं काही नाही. माझं दक्ष सोबत रिलेशन असतं तर मी केव्हाच अमितला सोडलं असतं. अमितचं माझ्यावर प्रेम नाही हे माहीत असूनही मी त्याच्याजवळ राहिले. कसं समजत नाही तुला? अमृता आपली बाजू मांडत होती. असं असेल तर त्यांनी माझ्या नावावर प्रॉपर्टी का केली? फ्रेंडशिपमध्ये कोणी असं करत नाही मॉम, हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. त्रिशा तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करत होती. तुला सत्य ऐकायचं आहे ना? मग ऐक. तू दक्षची मुलगी आहे, अमित तुझे वडील नाही, अमृताने सांगितलं. काही वेळासाठी त्रिशा सुन्न झाली होती. हे सत्य पचवायला अवघड होतं. त्रिशा सुन्न अवस्थेत बसली होती. तिला कसं रिॲक्ट करावं हे समजत नव्हतं. तुम्ही खोटं बोलत आहात. माझे वडील अमित आहे आणि मी त्यांचीच मुलगी आहे, त्रिशा बरळत होती. हे सत्य आहे त्रिशा, जे मी खूप आधीच सांगायला हवं होतं, पण मला भीती वाटत होती. तुझ्याशिवाय माझं या जगामध्ये कोणी नाही.
तूच माझा दुस्वास केला असता तर मी काय केलं असतं? अमृताचे डोळे पाणवले होते. तुमची नाटकं माझ्यासमोर चालणार नाही. जितकं प्रेम मी तुमच्यावर करते त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त माझं डॅडींवर प्रेम आहे. त्यांनी मला जन्म दिला आहे, तेच माझे डॅडी आहेत. त्रिशा रडायला लागली होती. तुझ्या भावना मी समजू शकते बेटा. फक्त एकदा स्वतःला माझ्या जागेवर ठेवून बघ. जशी तू प्रेमात हरली होती तीच वेळ माझ्यावर आली होती. त्या मुलीने अमितला वेड लावलं होतं. मला सोडून तो तिच्यासोबत लग्न करणार होता. अशात मला जे योग्य वाटलं ते मी केलं. माझं अमितवर जीवापाड प्रेम होतं. त्याच्यासाठी मी इतकं मोठं पाऊल उचललं होतं. दक्षवर मी कधीच प्रेम केलं नव्हतं. तो फक्त माझा चांगला मित्र होता. मला बाळ हवं होतं म्हणून मी दक्षसोबत रिलेशन ठेवले. जेव्हा मी प्रेग्नंट झाले त्यानंतर दक्ष मुंबईला निघून गेला. त्यानंतर अमित आणि मी एकत्र आलो. त्यावेळी मी हे पाऊल उचललं नसतं तर आज अमित माझ्या लाईफमध्ये नसता. आजही माझं त्याच्यावर प्रेम आहे. अमृता एक्सप्लेनेशन देत होती. तुम्ही डॅडींना चीट केलं आहे. याला प्रेम म्हणत नाही. मला ना काही सुचत नाही. आधीच माझ्या लाईफमध्ये कमी प्रॉब्लेम होते म्हणून तुम्ही माझी लाईफ कॉम्प्लिकेट केली आहे. मला कोणीच नको. मी तुम्हा सर्वांपासून दूर निघून जाईल. मला कोणाचीही गरज नाही. त्रिशा रडतच बाहेर निघून गेली. अमृताला टेन्शन आलं होतं. रागाच्या भरामध्ये तिने चुकीचं पाऊल उचललं तर अमृता स्वतःला कधीच माफ करणार नव्हती. जान्हवी आणि माहिरा बोलत बसल्या होत्या. लग्न आणि पूजा झाली आहे. तुम्ही पुढचा काय प्लॅन केला आहे? जान्हवी तिला छेडत होती. तुला नक्की काय म्हणायचं आहे? तिच्या बोलण्याचा अर्थ माहिराला समजला नव्हता. मी तुमच्या हनीमूनविषयी बोलत होते. बिचारे माझे भाई, आधीच त्यांनी बरीच वाट पाहिली आहे. त्यांच्यासाठी सरप्राईज प्लॅन करायला हवे, म्हणजे त्यांचा मूड चांगला होईल. काश सिद्धार्थ असता, त्याने सर्व अरेंजमेंट केली असती. जान्हवी म्हणाली. अरे हो, हा सिद्धार्थ अजून आला कसा नाही? तो दिल्लीमध्ये कशासाठी गेला असेल? माहिरा विचार करत म्हणाली. तितक्यात अभिजित आतमध्ये आला. हॅलो भाई, आलात तुम्ही? जान्हवी गोड हसत म्हणाली. आधी माझ्या बेडरूममधून बाहेर जायचं. अभिजित आल्या आल्या तिच्यावर बरसला. अभि, ही काय पद्धत झाली? माहिराला त्याचं असं वागणं रुचलं नव्हतं.
तू अजिबात मध्ये बोलायचं नाही. लग्न जमल्यापासून हिने मला बराच त्रास दिला आहे. आता मी अजिबात ऐकणार नाही. यापुढे तू आमच्या नवरा बायकोच्या मध्ये आलीस तर बघ मी काय करतो ते. अभिजितचा बोलण्याचा अर्थ समजताच दोघीही खळखळून हसायला लागल्या. काय भाई, आत्ताशी कुठे पूजा झाली आहे, थोडा धीर धरा. वहिनी कुठे पळून जाणार नाही. जान्हवी अजूनही ऐकायला तयार नव्हती. तुझं नाव भाईंना सांगावे लागेल. आजकाल तू जास्तच बोलायला लागली आहे. अभिजितने तिचा हात पकडला आणि तिला बाहेर घेऊन गेला. लग्न झाल्यापासून तुम्ही बदलले आहात. जेव्हा वहिनी तुमचं जीणं मुश्किल करेल तेव्हा तुम्हाला याच बहिणीची आठवण येईल. तेव्हा या माझ्याकडे, मग मी पाहते. जान्हवीची बडबड सुरू होती. त्याने दरवाजा लावून घेतला. माझ्या नशिबाला काय नमुने आले आहेत, अभिजित तोंडातल्या तोंडात पुटपुटला. माहिरा अजूनही हसत होती. तू काय हसत आहे? तुला प्रोटेक्ट करायला कोणी नाही. अभिजित तिच्या जवळ येत होता. आता नाही हा, मला थोडा वेळ हवा आहे. माहिरा घाबरली होती. त्याच्या डोळ्यांमध्ये असलेले भाव तिला बेचैन करत होते. यापुढे मी तुझं अजिबात ऐकणार नाही. अभिजित जसा जसा जवळ येत होता ती एक एक पाऊल मागे सरकत होती. मी पळून जाईल हा. माहिराची धडपड वाढली होती. प्रयत्न करून बघ. हा अभि दिसतो तितका सीधा नाही. अभिजित तिच्या आणखी जवळ आला आणि तिची पाठ भिंतीला टेकली. त्याने दोन्ही हाताने तिला कव्हर केले. काय यार अभि, असं कोणी वागतं का? आपण बेस्ट फ्रेंड आहोत ना? माहिरा क्यूट फेस करत म्हणाली. आपण बेस्ट फ्रेंड होतो. यापुढे तू माझी लीगल वाईफ आहे और इतना तो बनता है. अभिजितच्या चेहऱ्यावरचे खट्याळ भाव पाहून ती गोड लाजली आणि स्वतःला त्याच्या स्वाधीन केलं. त्याने तिच्या ओठांवर अलगद ओठ टेकवले. तिनेही त्याच्याभोवती असलेली पकड आणखी घट्ट केली. दोघांच्या गोड नात्याला सुरुवात झाली होती. डॅड, डॅड, एक वाईट बातमी आहे. मयंक त्यांच्या कॅबिनमध्ये आला होता. आधीच आम्ही टेन्शनमध्ये आहोत. आपण नंतर बोलूयात, मिस्टर दक्ष म्हणाले. मी आरोहीला पाहिलं. ती जिवंत आहे. इतके दिवस ती मुंबईमध्ये होती तरी आपल्या नजरेतून कशी काय सुटली हे समजत नाही, मयंकने सांगितलं. तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. आरोही मुंबईमध्ये असती तर आपल्याला सापडली असती. आपली माणसं तिचा शोध घेत होती, मिस्टर दक्ष म्हणाले.
मी खरं तेच बोलत आहे. इनफॅक्ट ती ज्या बिल्डिंगमध्ये राहते तो ॲड्रेस मला माहिती आहे. मला हेच समजत नाही की ती मुंबईमध्ये होती मग तिने विश्वजीतसोबत कॉन्टॅक्ट का केला नाही? तिचा काहीतरी प्लॅन तर नसेल ना? मयंकच्या डोक्यात उलटसुलट विचार येत होते. स्टॉप it Mayank, आपल्यासाठी आरोही इम्पॉर्टंट नाही. विश्वजीत तिला कधीच ॲक्सेप्ट करणार नाही. यावेळी मला त्रिशाची काळजी वाटत आहे. मिस्टर दक्ष उदास वाटत होते. काही झालं आहे का डॅडी? मयंकने विचारलं. आम्ही जास्त दिवस वाट पाहणार नाही. त्रिशा आमचीच मुलगी आहे हे सत्य तिला समजायला हवं. अमृता तिला सत्य सांगणार आहे. एकदा का त्रिशाने आम्हाला ॲक्सेप्ट केलं त्यानंतर आम्ही मरायला मोकळे, मिस्टर दक्ष म्हणाले. ओ प्लीज डॅडी, आम्हाला तुम्ही हवे आहात. माझी खात्री आहे की त्रिशा तुम्हाला ॲक्सेप्ट करेल. तुम्ही तिच्यासाठी जे केलं आहे ते मिस्टर अमित यांनीही केलं नाही. तुम्ही वडील असण्याचं कर्तव्य पूर्ण केलं आहे. तिला याची जाणीव असायलाच हवी, मयंक त्यांचा हात हातामध्ये घेत म्हणाले. मयंकचं आपल्यावर किती प्रेम आहे हे त्यांना माहीत होतं. असं जर झालं तर आपण तिघेही दुबईला शिफ्ट होऊ. माझ्या मुलीला असं दुःखामध्ये लोटून मी कुठेही जाणार नाही. आधीच तिने बरंच काही सहन केलं आहे. मिस्टर दक्ष यांचं म्हणणं त्याला पटत होतं, कारण आरोही आल्यानंतर तिच्या दुःखामध्ये आणखी वाढ होणार होती. आरोहीने आपली फसवणूक का केली असेल याचं कारण विश्वजीतला समजलं नव्हतं. आरोही पुन्हा त्याच्या लाईफमध्ये आली होती. तिला माफ करावे का नाही या द्विधा मनस्थितीत तो अडकला होता. पण आरोहीने जी चूक केली होती ती माफीलायक नव्हती. त्यामध्ये तो जो विचार करत होता ते खरं असेल तर तो आरोहीला कधीच माफ करणार नव्हता. भाई, सिद्धार्थच्या आवाजाने तो भानावर आला. अरे सिद्ध, केव्हा आलास तू? सॉरी हा, तुला असं अचानक जावं लागलं, विश्वजीत म्हणाला. तुमच्यासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहोत. तुम्ही सांगितलेले पेपर्स यामध्ये आहे. सिद्धार्थने एक एनवलप त्याच्या हातावर ठेवले. तू पेपर्स पाहिले असतील? विश्वजीतने विचारलं. हो भाई, तुम्ही मला अचानक का पाठवलं याचं कारण मला समजलं आहे. काही मदत हवी असेल तर निसंकोच सांगा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. सिद्धार्थ बाहेर निघून गेला. हाय सिद्ध, केव्हा आलास? जान्हवीने त्याला मिठी मारली. सॉरी जानू, तुला असं अचानक सोडून गेलो, सिद्धार्थ म्हणाला. It's okay, Tu fresh होऊन ये, आपण एकत्र डिनर करूयात, जान्हवी त्याच्या केसांमधून हात फिरवत म्हणाली.
अभिजित आणि माहिरा कुठे आहेत? दिसत नाही? सिद्धार्थने विचारलं आणि जान्हवी खळखळून हसायला लागली आणि त्याच्या कानामध्ये काहीतरी सांगितलं. मी नसल्याचा फायदा करून घेत आहे, नाहीतर मी आणखी त्याला तरसवलं असतं. हा अभिजित दिसतो तसा नाही. सिद्धार्थ पण तिच्या हसण्यात सामील झाला होता. आरोही? आर्यनच्या आवाजाने ती भानावर आली. काही काम होतं का? आरोहीने विचारलं. मुंबईमध्ये आल्यापासून आम्ही पाहत आहोत तुम्ही खुश नाही. याचं कारण आम्हाला माहिती नाही, म्हणून आम्ही एक निर्णय घेतला आहे, आर्यन म्हणाला आणि आरोही घाबरली. त्याला आपलं आणि विश्वजितचं नातं समजलं तर नसेल ना? असं झालं तर खूप मोठा प्रॉब्लेम येणार होता. तुम्हाला काही समजलं तर नाही ना? आरोहीने घाबरत विचारलं. आपण उद्या दिल्लीला जाणार आहोत, आर्यनने सांगितलं आणि तिने सुटकेचा श्वास घेतला. तुम्ही अचानक हा निर्णय का घेतला? कालपर्यंत तर तुम्ही तयार नव्हता म्हणून विचारलं, आरोहीने विचारलं. आमच्यासाठी तुम्ही इम्पॉर्टंट आहात. तुम्ही खुश नाही म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे. आम्ही ऑल फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या आहेत. काही इमर्जन्सी असेल तर मॅनेजर पाहून घेतील. तुम्ही तयारी करा, उद्या सकाळी आपली फ्लाईट आहे, आर्यनने सांगितलं. आत्ता कुठे तिच्या जीवात जीव आला होता. तिने एक नजर ध्रुवकडे पाहिलं. तो शांत झोपला होता. काहीही झालं तरी तिला ध्रुवपासून दूर जायचं नव्हतं. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.